नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
विटा येथील जीवन प्रबोधिनी संस्थेच्या सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालयामध्ये वाणिज्य विभागाद्वारे आयोजित वाणिज्य मंडळ उद्घाटनाचा कार्यक्रम वैभव शिक्षण संस्थेच्या प्रशासकीय अधिकारी आणि सहाय्यक प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना वैभव शिक्षण संस्थेचे प्रशासकीय अधिकारी आणि सहाय्यक प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड म्हणाले, या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज अशा महान कार्य केलेल्या व्यक्तिमत्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. सिंधुताई सपकाळ, वसंतदादा पाटील या शिक्षण कमी असलेल्या लोकांनी सुद्धा खूप महान कार्य केले आहे. मिळालेले आयुष्य मनापासून जगले पाहिजे, कारण ते पुन्हा मिळणार नाही. कोणाविषयी अहंकार व मत्सर न बाळगता माणूस म्हणून जगता आले पाहिजे. आपली कोणाशीही तुलना न करता प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जगण्या वागण्यातून चांगले विचार, चांगले संस्कार दिसले पाहिजेत. आपल्या आई वडिलांनी आणि गुरूंनी दिलेली संस्कारांची शिदोरी आपण कायम जपून ठेवली पाहिजे. पुढे बोलताना गायकवाड म्हणाले, समाजातील मत्सर, द्वेष मिटवायचा असेल तर सासूने सुनेचे स्वागत करताना आपले काळीज सुपा एवढे केले पाहिजे. त्या दोघींचे नाते मैत्रिणींसारखे असले पाहिजे. शिक्षण, पद, पदवी आयुष्यभर राहत नाही, पण माणुसकी आयुष्यभर राहते, ती जपली पाहिजे. आपला बाप हिमालयासारखा असतो याची जाणीव विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे. आई वडिलांची मान सतत उंचावत राहील असेच आपले वर्तन असायला हवे. आयुष्यात आपण किती लोकांच्या सुखदुःखात समाविष्ट झालो यावर आपले माणूसपण ठरत असते. यासाठी आपल्यासोबत चांगल्याच माणसांची साथ असली पाहिजे. अध्यक्षीय मनोगतामध्ये महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य सहाय्यक प्राध्यापक किरण यादव म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्याला मिळालेली वेळ आणि संधी याचा योग्य वापर केला पाहिजे. भविष्यात पश्चातापाची वेळ येऊ नये असे आयुष्य जगता आले पाहिजे. शिक्षण हे फक्त नोकरी मिळवण्यासाठी नाही तर संस्कार मिळवण्यासाठी आहे. आई वडील आणि गुरुजन हेच आपल्याला योग्य दिशा दाखवत असतात, त्यांचा नेहमीच आदर ठेवला पाहिजे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक प्राध्यापिका नाहिदा आत्तार यांनी केले. या कार्यक्रमांमध्ये आकांक्षा जाधव आणि साक्षी जाधव या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सहाय्यक प्राध्यापिका प्रज्ञा कदम यांनी केले. सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापिका वर्षा केरीपाळे यांनी केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर प्रशासकीय सेवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमेश जाधव, विटा.